लोकशाही महाराष्ट्र मराठी न्यूजच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सर्वसामान्य जनतेचा आवाज तळमळीने मांडणाऱ्या लोकशाही महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गजानन ॲटो गॅरेज, जत. एक सुप्रसिद्ध, अद्ययावत व विकसित असे तंत्रज्ञान घेऊन काम करणारे श्री गजानन ॲटो गॅरेज. आता सर्वसामान्य वाहनधारकांनी काळजी करायची गरज नाही. आमच्याकडे टाटा लेलँड व भारत बेंज अशा वाहनांचे अद्ययावत असे काम करून मिळेल. प्रोप्रा सतीश मिस्त्री, संपर्क 7875493799. हुसेन मिस्त्री, 9665795961. किरण मिस्त्री, 9673166619. आमचा पत्ता: शेगाव रोड, संतोष पेट्रोल पंपा शेजारी, मुंचाळकर हाईट समोर, जत, जिल्हा सांगली. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. श्री संत कोकणेबुवा वारकरी शिक्षण संस्थेच्या 15व्या वर्धापन दिनानिमित्त व श्री विठ्ठल रुक्मिणी श्री नवनाथ मूर्तीप्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार श्री हबप प्रकाश महाराज साठे यांच्या कीर्तनाने झाली. या कीर्तनाच्या सेवेसाठी महाराष्ट्रातील नामवंत मृदंग वादक श्री भरत महाराज पठाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री गणेश महाराज जोगदंड, श्री श्रीकांत महाराज शिंदे केमवाडी, बाळासाहेब भोसले, संस्थेतील सर्व माजी विद्यार्थी, दारफळ, डकवाडी, काजळा, सारोळा, चिखली, दाऊदपूर, राजुरी, कामेगाव, सांगवी, भंडारवाडी, अनसुर्डा, मेंढा, पाडोळी गावातील भाविक तसेच गावातील सरपंच, उपसरपंच व पंचक्रोशीतील भाविक मोठ्या आनंदाने उपस्थित होते. सप्ताहाचे निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होते. यामध्ये दारफळ ग्रामस्थ व पंचक्रोशीतील सद्भाविकांनी रक्तदान केले. सप्ताहाचा महाप्रसाद अगस्ती ऋषी सप्ताह कमिटी डकवाडी व मनोज बाळासाहेब ननवरे यांचा झाला. सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तने झाले. सप्ताहामध्ये येणाऱ्या भाविकांचे स्वागत संस्थेचे अध्यक्ष श्री राजेंद्र आबा इंगळे यांनी केले व येणाऱ्या भाविकांचे आभार महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार व संस्थेचे संस्थापक योगेश बाप्पा इंगळे यांनी मानले.
1100 रुपये. बाळासाहेब मारवाडकर लखवाडी 200 रुपये. संभाजी गणपती लखवाडीकर 51 रुपये. लहू पांडुरंग 505 रुपये. नामदेव बनसोडे सांगवीकर 101 रुपये. रामचंद्र इंगळे तारपळकर 501 रुपये. पांडुरंग पावडे गुरुजी समुद्रवाणीकर 1000 रुपये.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.